पुणे येथे बहुभाषिक बहुबाबा वंजारी महासंघाच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार या कार्यक्रम मोठ्या उत्साहाने झाला. या कार्यक्रमाची सुरुवात गुरु भगवान बाबा यांच्या पूजाने झाली. गोपीनाथ मुंडे साहेब यांची पूजा करून पुढील कार्यक्रम सुरुवात झाली. या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुशीलाताई मोराळे व प्रमुख पाहुणे माजी आमदार तोताराम कांदे साहेब, भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप, रामकिशन बोडके तसेच लक्ष्मण लटपटे. या कार्यक्रमाला राज्यस्तरीय पुरस्कार महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातल्या अशा उल्लंघनीय काम करणाऱ्यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले व लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ओबीसी फाउंडेशन यांनी महाराष्ट्र रत्न देऊन पुरस्कार देऊन सन्मानित करण्या करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजक सौ लक्ष्मी गरकळ भाऊबाबा वंजारी महासंघाच्या अध्यक्षा यांनी पार पाडले. या कार्यक्रमाला कान्याकोपऱ्यातून महाराष्ट्रातून खूप मोठ्या म उत्साहाने मोठा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये श्री लक्ष्मण लटपटे यांनी भाषण केले व इतर जणांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पुणे येथे पार पडला. या कार्यक्रमाला सर्व कान्या
आज भाऊबाबा वंजारी महासंघाच्या वतीने जे समाजात रत्न आहेत यांच्यासाठी एक पुरस्कार ठेवलेला आहे. या पुरस्काराला उपस्थितीमध्ये आदरणीय कांदेसाहेब आमदार, माजी आमदार बाळासाहेब सानप,
समाजाच्या माणसांनी कानाकोपऱ्यातल्या असलेल्या या निमित्तानं एका ठिकाणी अशा कार्यक्रमामध्ये एकजूट होऊन सर्वांनी असे म्हणून कार्यक्रम जातात. वारंवार त्यांचे कार्यक्रम असतात, पण अगदी कार्यक्रम काल आळंदीमध्ये याचा कार्यक्रम झाला.
परळीतून सुरुवात होती सगळी.
त्या जागेच्या ह्याच्यामुळे काही पुन्हा पुण्याच्यामुळे कार्यक्रम झाला. कार्यक्रम ही सर्व महाराष्ट्रातल्या
आळंदीमध्ये याचा कार्यक्रम झाला, त्या जागेच्या ह्याच्यामुळे काही पुन्हा पुण्याच्यामुळे कार्यक्रम झाला.
आदरणीय आमचे जमादारी दिलीपराव मुंडे सचिव यांनी पण वेळात वेळ काढून उपस्थित लावली आणि सर्वांना मी एक शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भगवान बाबा.